त्यानंतर एक मोठी बातमी, अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेला मोठा दिलासा मिळतोय. अंबरनाथ नगर परिषदेच्या नवीन निवडणूक कार्यक्रम जो जाहीर झालाय तो सुधारित कार्यक्रम फक्त नगराध्यक्ष आणि 9 वॉर्डांनाच लागू होणार आहे. त्यामुळे नव्यानं अर्ज कुणालाही करता येणार नाही, तर मंजूर झालेल्या अर्जांपैकी कुणाला जर माघार घ्यायची असेल तर ती देखील घेता येणार आहे. त्यामुळे शिवसेनेला मोठा दिलासा हा मानला जातोय, कारण अर्जाच्या छाननीमध्ये भाजपच्या 5 उमेदवारांचे अर्ज हे अवैध ठरवण्यात आले होते आणि निवडणूक स्थगित झाल्यामुळे नवीन कार्यक्रमात नव्यानं अर्ज भरण्याची मुभा दिली जाऊ शकते अशी चर्चा खरं तर होती. त्यामुळे अर्ज अवैध ठरलेल्या भाजपच्या 5 पैकी 2 उमेदवारांना जीवदान मिळणार अशी चर्चा होती. मात्र आता 20 डिसेंबरला मतदान आणि 21 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणालाही आता अर्ज करता येणार नाही. या संदर्भात माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडनं. अजितची भीती होती खास करून शिवसेनेला, तसं काही होणार नाहीये, काय माहिती?
बरोबर आहे, कारण का ज्या पद्धतीनं ही निवडणूक जी ती स्थगित करण्यात आली होती, यानंतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये तिथं हंगामा केला होता, घोषणाबाजी केली, आंदोलन केलं होतं आणि एक प्रकारे नाव न घेता भाजपवर त्यांनी टीका केली होती की भाजपनं त्यांच्या 5 उमेदवारांना पुन्हा जीवदान देण्याकरता ही सगळी खेळी रचलेली आहे आणि त्याचबरोबरीनं भाजप त्यांचे उमेदवार जे आहे ते कुठेतरी बदलू पाहत आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी भाजपच्या पथ्यावर पडतात असं नाव न घेता त्यांनी स्पष्ट केलं होतं. पण खाजगीमध्ये मात्र या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते भाजप करते असा आरोप थेट केला होता. पण कुठेतरी त्यांना एक भीती होती किंवा त्यांना असं वाटत होतं शिवसेनेला की ज्या निवडणुका आहेत त्या 9 जे प्रभाग आहेत, 9 वॉर्ड जे आहेत, 9 वॉर्डमध्ये नव्याने निवडणूक लागलेली आहे, त्यामुळे तिथले नव्याने अर्ज भरण्यासाठी निवडणूक आयोग सांगतंय का? यामुळे जर तसं झालं असतं तर 2 भाजपचे जे उमेदवार बाद झाले होते, जे अर्ज बाद झाले होते, ज्या जागा 2 भाजपकडून गेल्या होत्या त्या भाजपला पुन्हा जागा मिळतील अशी भीती व्यक्त केली जात होती, चर्चा होती. पण निवडणूक आयोगाने हे आज स्पष्ट केलेलं आहे की जे अर्ज आधी मंजूर आहेत त्यांनाच फक्त अर्ज मागे घेण्याची मुभा आहे, नव्याने अर्ज कोणताही नाही, नव्याने कोणी अर्ज करू शकत नाही. यामुळे शिवसेनेला हा मोठा दिलासा मानला जातोय.
बरोबर आहे.
एक प्रकारे निवडणुकीच्या आधीच 5 ठिकाणी भाजपचे अर्ज अवैध ठरल्यामुळे 5 जागांवरती शिवसेनेचा विजय निश्चित मानला जात होता, तेच आता कायम राहील असं या सगळ्या निर्णयावरून दिसतंय.
बरं अजित, धन्यवाद या माहितीसाठी. या बातमीचा मी या बुलेटिनमध्ये.